बस.
तुम्हाला भरली.
आपण म्हणले हो.
जीव न जीव.
तर गाईच, आपली चुंबल पण पडलेली आहे आणि या फाट्या सगळ्या वरती न्यायच्यात. लय बेकार काम आहे यो. यो काम नको आपले, लय काटाला यो. फाट्याही फेस नाही. बा अशी सोराची यो लय फेस ना, अशी धराची आणि अशी वाढवायची. तर चला परत परत भाडा आला, लय फेस. हा. जय महाराष्ट्र पब्लिक. तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज सकाळी झोपेतून उठलेलो आहे आणि आई बोलते फाट्या भरायच्यात आपल्याला. तर संपूर्ण काम करत आज घरातलं, पावसाला आले त्याच्यामुळे. तर आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाऊया फाट्या भरायला पटापट. तर गाई चला, अर्धी फाट्या भरल्या आई आणि बाबांनी. तर चला जाऊ आता शेतामध्ये फाट्या आणायला. हे बघ, आमची आई थकली आहे गावापासून. नाही, इकडे फाट्या रचीत लावल्या.
गाण कमी.
आई, किती आहेत अजून?
हात बरीच.
बरी जात.
मग.
चला मग. तर चला, आमची माऊ आलेली आहे फाट्या भरा. माऊ, भरशी ना फाट्या? हा, भरता फाट्या? कंची फाट्यात? तुझी फाट्यात. तर चला काय जी सगळी फाट्या भरायच्या आहेत आपल्याला पटापट. एक फाटा वावला नाही नाही, हिला ऊन लागली हो, गरम झाली हिला.
ऊन मग काय?
ऊन लागली हिला. एक काम केलं नाही पैसा. बस.
तुम्हाला भरली.
आपण म्हणले हो. चल चल.
जीव न जीव.
तर गाईच, आपली चुंबल पण पडलेली आहे आणि या फाट्या सगळ्या वरती न्यायच्यात. लय बेकार काम आहे यो. यो काम नको आपले, लय काटाला यो. फाट्याही फेस करीत लावले सकाळीच एरी माणसाई. चला.
चल.
बरं आहे ना?
काम नको करायला. मग मी उचलायला जातो ना.
तर गाई चला, ही सगळी फाटी आपल्या वरती न्यायच्यात. लय बेकार काम आहे. दोन वरती चालू केले या अख्खा जिना करायला आहे बा. मस्त ना?
माखाल नको.
तर गाईज चला, लाईट पण गेली नाही, एवढी फाट्या वाहिलेली आहेत. ही सगळी आपण वाले आहेत, फेस निघलेला आहे. तर चला आधी हे भारा टाकू आपण, मग परत निघू. ही अशी सोराची गाठ बरं सुटत नाही. ही बा अशी सोराची लाईफ फेस मग अशी धराची आणि अशी वाढवायची.
हम्म.
तर चला परत परत भारा आणायला. लय फेस, लाईट पण गेले, गरम पण जाम होत. तर गाईज आमची आई बा काय बोलते, काय गाई?
पहिले रानातल्या फाट्या नाही टोच नव्हता लागत.
पहिले रानातल्या बोलतो फाट्या नजो, तर तुम्हाला आता बोलतो दम लागले बोलतो. पहिल्याची माणसं कशी होती ना, आता काय आपण काम करायचं सवय नाही आपल्याला. सगळ्या फाट्यांना टोच लागल्या आमच्या. चला पटापट भरून घेऊ ना, मस्त निघू कुठं तरी.
कधी बोलला?
वरती जातो ना मग.
हम्म.
हा, काय रे?
हम्म.
बंद कर का? तर चला पहिले आता पाणी पिऊन घेऊ ना. आता ही सगळी फाट्या लाईनिंग जातच आहेत, कारण का आता फोटो काढायला आहे ना, मग त्या लाईन आलेली बरी, फोटो कसा ओके मध्ये येतो सगळा, नाही का आई? सगळी फाटे आपली वाहून झालेली आहेत आणि बघू शकता आपली किती फाटे झालेली आहेत. अजून थोडी बाकी आहेत. आज संडे असल्यामुळे आई साहेब आपला फेस काढलेला आहे, कामावर पण सुट्टी होती, जाम फेस निघलेला आहे. तर चला आता बघू जेवायला काय बनवलं, जेवू. काय करणार, काम करायलाच लागतं, नाही तर भाकरी भेटणार नाही आपल्याला, म्हणून सगळं काम केला. आणि अवतार पण बघू शकता कसा झालेला आहे, साप घामाघूम झालेला आहे आणि लाईट पण गेलेली आहे आमची. तर चला मस्तपैकी जेवू, काय भाजी ते बघूया. गाई चला बघूया भाजी काय केलंय. रोनी काय केले भाजी?
वाव, वरण भात. वाव, मांदेली.
तर काय चला वरण भात आणि वाव आहे थोडी आणलेली आहे आणि इकडे वरण आणि भात. तर चला मस्तपैकी जेवू. आणि लाईट गेले त्यामुळे काही दिसत नाही. आणि आमचे गोलू पण आले, आमचे पाहुणा गोलू. चला आता सगळी माणसं आपली थकली आहेत फाट्यावरून आणि आता जेवायला बसले आहेत. चला जेवायला मस्त वरण भात आणि इकडे वाव तळलेली आहे. तर मस्तपैकी जेवू आणि मग झोपू.
कसं काम आहे आमचा आरसीबीचा? कसं काम आहे?
तर गाई जेवण बघा आलेला आहे.
कसं काम?
आता काय तरी ढावणाला होती ना आमची.
आरसीबी.
कुठे जायचं आहे रे?
हा, आरसीबीची हे आहे,
कुठे जायचं आहे?
काय?
सेलिब्रेशन आहे.
कुठे जायचं आहे?
चल जाऊ इथं डोंगरावर.
लेट आली की आपण
तर गाई चला आता आपण जाणार आहोत
हा,
लेट आली.
कसं काम आहे आमचा आरसीबीचा नाद नाही.
कुठं, नदीवर जायचं आहे वाटतं पोहायला.
हा.
तर चला अजून साहेबांना घेऊ आणि निघू.
कुठे फ्रीजमध्ये ठेवतो काय
इकडे सगळे पापड मुरगुडले जाणार.
बघ ना, ते फ्रीजमध्ये ठेवतो काय?
तर कोणाला पापड पाहिजे असतील तर महेश कुंभारशी संपर्क साधा, पापड भेटतील.
चालेल काही जमलं माग
तर गाई इकडं बाल्यामा समर्थक आहे, इकडं कपिल बारी समर्थक, आणि मी कोणी नेजी करतो आपला.
नाही का?
बाकी हे पैसे आणले ना त्यावेळी दोघाही, अरे चालले आम्ही पार्टीला. तर गाईज आम्ही नदीवर पोहोचलेलो आहे आणि पाणीच नाही, बघू शकतो तुम्ही, पाणीच नाही. आम्ही मागं पण आपल्याला पाणीच नाही. हे दलिंद्र हा का मी दलिंद्र काहीच समजा नाही, पाणीच नाही भेटा आम्हाला. आता मस्तपैकी थंडा पेव, थोडं चायनीज खाऊ ना, जाऊ अंग धुवायला, थोडासा पाणी आहे इथं, जाऊ त्याच्यात. चला ग्लास भरल्या ना आपली, नाही इकडं मीठ मोजिटो बनवून लावले काय मोजिटो. आणि नेहमीप्रमाणे आपला पहिला ग्लास एक घोटाम प्यायचा, अशी साहेबांची कला आहे. बघा कसा फेस काढला.
मला नको प्यायला तू पे
चला पहिले एक ग्लास दाखवा आपला, पहिला ग्लास फास्ट प्यायला लागतो त्याला.
नको पुन्हा
बघायचं आहे का तुम्हाला? बघा पहिला ग्लास बघा. बाल्यामाचं पैसे आणले ना कपिल पाटलाचं पार्टीला.
सांभरे.
बाल्यामा आणि कपिल पाटलाचं पैसे आणले ना, बघ गपचूप पित कपिल पाटलाला म्हणत येऊ नाही बाल्या मामा ना थंडा पेल्याला सांबरेचा. आणि
बालविड्या बालविड्या
कुठल्या पाणीला? बारवी डॅमचे पाणी लिहो तो कुठल्या अंग बादशाह बारवी डॅम तिकडे आहे ना पाच्छापूरला.
बास्ता बास्ता इकडं वाड्याच्या इकडं.
काय करूया ना मी? तर गाईत चला सगळी पोरं अंग धावता इकडे आणि भरपूर मंडळी जम बघा कडक फुल गर्दी आहे, पण इकडे पाणीच नाही डॅमला. आता या वालानं आपल्याला अंग धावायचा आहे, तर चला फटाफट अंग धुवूया वालामध्ये आणि दनादन उड्या टाकू. बरं भाऊ माझी पण
हे बस झाली तर म्हणतात.
मारू का? हा. आमच्या गावचे निलेश पाटील आणि इकडं सुकेश डाकी हे सुद्धा आलेले आहेत अंग धावायला, आणि त्यांचे कट्टर समर्थक सपोर्टर महेश कुमार आणि अजय कदम आणि इकडं अतुल कुंभार उर्फ मॉन्टी.
त्यांचे सपोर्टर महेश कुंभार. ठीक आहे का?
कुत्री तर गाई चला, मस्तपैकी आंघोळ बिंगोल केलेले आहे, तरी पण मंडळी बरीच आहे अजून अंग धुवायला. आणि आमचं सुलतान मिर्झा निघले आहे सगळं. तर चला जाऊया पटापट घरी. तर गाई चला, आताच पोहोचलेलो आहे घरी आणि आजचा ब्लॉग इथंच समाप्त करतो. ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.